मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आज आपण पाळी, बऱ्याच महिलांना पाळी वेळेवर येत नाही, त्याविषयी मी पाळी वेळेवर येत नाही, येत नसेल तर पपई खा. पपई उष्ण असते, यामुळे पाळी वेळेवर येते. त्वचेसाठी पपई फार चांगले असते. पचन संस्थेचे कार्य सुरळीत ठेवण्यासाठी अंजीर मदत करते. पोट साफ होते, गॅस होत नाही. गर्भधारणेच्या काळात केवीचे फळ खावे. शरीरातील पेशी वाढवण्याचे केवीचे फळ उत्तम पर्याय आहे. कोवळ्याचे महिलांसाठी फार फायदे आहेत. आपल्या शरीरातील हव्या असणाऱ्या जवळपास सर्वच गोष्टी त्यात आहेत. एक सर्वगुण संपन्न फळ आहे. डाळिंब हृदयासाठी चांगले असते. यात अगदी कमी कॅलरी, जास्त फायबर असते. डाळिंबाचा रस मूत्राशयासाठी फायदेशीर असतो. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका. आणि प्लीज सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर मित्र नातेवाईकांना जरूर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.